आत्ता आम्ही उभा आहोत किल्ले धारूरच्या लगत असलेल्या परिसरामध्ये. खरं तर किल्ले धारूर एक ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर आहे, तालुका आहे. मात्र या परिसरामध्ये आत्ता जी आपण ही झाडी बघताय, आता आपण या बी बाजूला बघू शकता, ही झाडी जी आहे ही भारतीय सेनेनं एक नवीन वृक्षारोपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. उद्दिष्ट हे होतं की देश आणि या देशाचं सरकार किंवा हा देश म्हणूया आपण चिंतित आहे आज की ऑक्सिजनचं प्रमाण कमी होऊ लागलेलं आहे, झाडांचं प्रमाण कमी होऊ लागलेलं आहे. अशा वेळी ज्या सेनेवर या देशाच्या रक्षणाची जबाबदारी दिली त्याच सेनेच्या जवानाकडून कदाचित या देशाच्या वृक्षारोपणासाठी किंवा ज्याला आपण इकोसिस्टम म्हणूया, पर्यावरण जे विभाग आहे तो काही वेगळं करू शकेल का, यासाठी भारतीय सेनेची खास एक बटालियनच आता इको बटालियन म्हणून काम करते. आणि आपण बघू शकता ही सगळी झाडं जी लावलेली आहेत या परिसरामध्ये, आम्ही दाखवणार आहे. पलीकडं हा धारूरचा किल्ला, ज्या नावानं किल्ले धारूर हे प्रसिद्ध आहे, हा किल्ला मागच्या साईडला आपल्याला किल्ल्याची तटबंदी कदाचित आपण पाहू शकत असाल. मला हेच आपल्याला सांगायचं आहे की सध्या आपण फक्त पर्यावरण, वृक्षारोपण हे शब्द घेतो, वन विभागसुद्धा तेवढा खरं तर या कामामध्ये यशस्वी झालेला नाही. आणि म्हणूनच कदाचित या देशाच्या सरकारला जाग आली आणि त्यांनी भारतीय सेनेकडे हे काम सोपवलेलं आहे. लक्षात असू द्या, आता ही एक वेगळी बटालियन, महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी या बटालियन आहेत, जिथं जिथं असा शासकीय जागेचा परिसर आहे त्या ठिकाणी ही इको बटालियन काम करतायत. मला आपल्याला सांगताना खूप आनंद होतो आहे की खरं तर महाराष्ट्र शासनानं जेवढे किल्ले आहेत ना, तो किल्लेचा परिसर आणि किल्लेसुद्धा खरं तर भारताच्या या सैनिकांकडं सोपवायला पाहिजे. जर सैनिकी विभागाकडे हे किल्ले सोपवले तर एक तर संवर्धन होईल, किल्ले सुरक्षित राहतील, त्यांची जी सध्या आपण बघतोय खूप पडझड होते वगैरे ती बी थांबली जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या किल्ल्यावर कदाचित किंवा जिथं गरज आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडीची लागवड बी होऊ शकेल. एक तर अनेक गोष्टीमुळे हे होऊ शकेल. खरं तर महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र शासन असेल यांनी हे परिसर आता खास करून किल्ले जेवढे आहेत आपले आणि त्यांचा परिसर हा जर भारतीय सेनेकडे सुपूर्द केला तर एक तर त्यांचं संवर्धन होऊ शकेल, ते टिकतीलही आणि परिसरामध्ये वनीकरणही होऊ शकेल. कारण मी पुन्हा पुन्हा सांगतोय, वन विभाग आपल्याकडे फक्त नावाला आहे, तो खास काम करत नाही आहे. आमचा आरोप आहे जनतेच्या वतीनं आणि प्रशासनाच्या, कारण वन विभाग आपण बघितलं असेल भ्रष्टाचारात गुंतलेला आहे. अनेक ठिकाणी वन विभागाचे अधिकारी भ्रष्टाचारात गुंतल्यामुळं झाडं तोडली जातात, मात्र त्याची दखल घेतली जात नाही. मात्र आपण बघतोय या ठिकाणी मी मुद्दाम आपल्याला ही मागं किल्ले धारूर किल्ल्याची तटबंदी आपल्याला मागं दिसते. हा परिसर खरं तर एक काळ फक्त दगड होते इथं, एक वर्षापूर्वी 2 वर्षापूर्वी फक्त दगड, मात्र आता आपण बघू शकता सगळी झाडं.
कदाचित ही झाडं लाखाच्या संख्येनं झाडं लावलेली आहेत आणि हे काम केलेलं आहे भारतीय सैनिकांनी. आपल्याला माहिती पाहिजे, केज, धारूर, आंबेजोगाई, माजलगाव, वडवणी, इकडं पाटोदा वगैरे या लोकांना माहिती पाहिजे की काय भारतीय सेना करते. ती फक्त आता सीमेवर लढत नाही आहे, तर खरं तर तुमच्या प्राणांना वाचवण्यासाठी किंवा भविष्यातील पिढ्यांचे प्राण वाचवण्यासाठी आता त्यांनी ऑक्सिजन निर्मितीचं काम हाती घेतलं आहे आणि ते इतक्या मोठ्या प्रमाणात घेतलं आहे. आपण बघू शकता की झाडं आता उद्याही खूप मोठी झाडं होणार आहेत. इकडेही आपण बघू शकता, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात ही लागवड केलेली आहे. खरं तर या ठिकाणी आज आम्ही खास कॅन्टीनला, भारतीय सेनेची कॅन्टीन या ठिकाणी येते माजी सैनिकासाठी, त्या ठिकाणी आम्ही कॅन्टीनचं सामान घ्यायला आलो होतो. मात्र या ठिकाणी बघितल्यानंतर हे आमच्या भारतीय सेनेचं काम हे खरं तर लोकांपर्यंत पोहोचावं या उद्देशानं आज हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इकडे बघू शकताय, ही आमची इको बटालियन जी आहे, किल्ले धारूरच्या या पोलीस स्टेशनच्या मागं जो परिसर आहे त्या ठिकाणी ही बटालियन स्थित आहे. आणि खरोखर हे अतिशय ज्याला आपण वृक्ष असं ठिकाण होतं, फक्त दगड, कुणी इथं थांबायला तयार नव्हतं कदाचित, पण आज एक नंदनवन फुलत आहे. झाडी इतक्या मोठ्या प्रमाणात लावली गेली आहे. खरोखर जेव्हा आपण भेट द्याल, एक काळ मी म्हणेन या भागातील लोकांसाठी हे पर्यटन ठिकाणसुद्धा बनवू शकेल, इतकं भारतीय सेनेनं मनावर घेतलेलं आहे. मी आता आपल्याला दाखवलं कशा प्रकारे झाडं, जी की माळरान नाही, दगड आहेत, मात्र तिथं पूर्ण पाण्याचं नियोजन करून ही झाडं जगवलीत. बाकी आपण यंत्रणा बघतो शासकीय, फक्त झाडं लावली जातात दरवर्षी लाखो झाडं, मात्र त्याच्यातले हजारो झाडंसुद्धा कुठं जिवंत राहिलेली दिसत नाहीत. मात्र भारतीय सेनेकडं एक क्षमता आहे समाज आणि देशाचं एक वेगळं काम करण्याची, आणि त्याचाच हा परिणाम आपल्याला दिसतोय. खरंच मी शासनाचं, केंद्र शासनाचं कौतुक करूया आपण की त्यांना ही बुद्धी सुचली आहे की हे काम भारतीय सेनेकडे दिले, जे प्रामाणिकपणे आणि तितक्याच विश्वासानं काम करतात. त्याचं प्रतीक आज आपण किल्ले धारूरच्या परिसरामध्ये जो आमचा किल्ला आहे, ऐतिहासिक किल्ला, अनेक वर्षापासून आहे, पडझड झालेली आहे, मात्र नेहमी आम्ही सांगत असतो या किल्ल्याच्या आसपास ही झाडी आता फुलते, मोठी होत आहेत झाडं. काही दिवसांना नक्की या ठिकाणी भेट द्या, तुम्हाला अभिमान वाटेल. असंच हे परिसर कदाचित वनराईनं भरलेला असेल.
धन्यवाद.
बंद केलं. आपण पाहू शकतो, मी आता आपल्याला दाखवल्याप्रमाणे हे किल्ले धारूरच्या किल्ल्याची, ऐतिहासिक किल्ल्याची तटबंदी आपण या ठिकाणी मागच्या बाजूला पाहतोय आणि इथं या पुढच्या परिसरामध्ये ही प्रचंड मोठ्या प्रमाणात झाडी लावलेली आहे. आपण हा किल्ला बघतोय, जो धारूरचा किल्ले धारूर म्हणून हा किल्ला प्रसिद्ध आहे.
तटबंदी आहेत या किल्ल्याच्या. इथं खरं तर छोटे मोठे शालेय विद्यार्थी कधीकधी स्थानिकचे भेटीही देतात. तर अशा परिसरामध्ये आज आपण बघू शकता ही छोटी छोटी झाडं इतक्या मोठ्या प्रमाणात लावलेली आहेत की आता जेव्हा ही मोठी होतील तेव्हा खरं या ठिकाणी आपण बघू शकता, अगदी बारकाईनं मी आपल्याला दाखवू इच्छितो ही झाडं आणि त्यांना पाणी आहे, हे ओलं आहे सगळं, ड्रीप आहे. आपण बघू शकता प्रत्येक ह्याला ड्रीप केलेली भारतीय सेनेनं, म्हणजे हे झाडं जगवायचेत काही झालं तरी. अशा प्रकारे हा मानस आहे. लिंब आहे, करंजी आहे, वेगवेगळी झाडं आहेत. पुढच्या बाजूला मी नक्कीच दाखवेन आपल्याला की कशा प्रकारे ही झाडं आता मोठी होऊ लागलेली आहेत. आणि हा परिसर आहे कॅम्प, ज्या ठिकाणी हा तात्पुरता कॅम्प वसवलेला आहे आणि इथं भारतीय सेनेच्या वतीनं खरं तर माजी सैनिकासाठी या ठिकाणी काही जे आपण बघू शकतो आहे समोरच्या बाजूला किल्ले धारूरचं पोलीस स्टेशन आहे या ठिकाणी आणि त्याला लागूनच त्याच्या मागच्या ही आपल्याला कंपाऊंड वॉल दिसते त्यांची आणि त्याच्या मागच्या परिसरामध्ये हे काम भारतीय सेनेनं हाती घेतलेलं आहे. ही झाडं आता खूप मोठी होऊ लागलेली आहेत, आपण बघू शकता ही झाडं. आणि विशेष म्हणजे या झाडांच्या पाण्याची व्यवस्था खूप चांगली केलेली आहे. वृक्षारोपण करणं सोपं आहे, पण ते झाडं जगवणं नेहमीच अवघड ठरतं, पण भारतीय सेनेनं ते साध्य केलेलं आहे. ही सगळी झाडं आपण बघू शकता ड्रीप आहे सगळ्यांना आणि सगळी झाडं आता मोठी होऊ लागलेली आहेत, बहरू लागलेली आहेत. आपण बघू शकता हे सगळा परिसर हा आहे किल्ले धारूरच्या मागच्या साईडला हा आपण किल्ला पाहतोय आणि याच्या मागच्या साईडला ही झाडं आता मोठी होऊ लागलेली आहेत.